नमस्कार, आईची रेसिपी मराठी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर हे सुके वाटाणे आहेत जे मी रात्रभर पाण्यात भिजवून ठेवलेत. तर आज सकाळी अशा प्रकारे नरम झालेत. तर आता आपण हे कुकरमधनं शिजवून घेऊया. तर आज मी ह्या सुक्या वाटाण्याची, सुक्या हिरव्या वाटाण्याची मी आमटी करणार आहे. तर ती कशी करायची ती आज आपण बघूया. तर आता हे वाटाणे आपण शिजायला ठेवूया.
ना वाटाण्याची मी आमटी करणार आहे रबरबीत. तर त्यासाठी मी रात्री आहे ना वाटाणे सगळे भिजत टाक, अर्धी वाटी वाटाणे मी भिजत टाकलेत, हे हिरवे वाटाणे, आणि ते ते मी हे बा शिजवून घेतलेत कुकरमधनं. तर आता कु कुकरमधनं शिजवलेत. तर त्यासाठी आता आमटीसाठी लागणारे साहित्य काय आहे, तर एक मी कांदा घेतलाय, दोन छोटे टमाटे घेतलेत, चार मिरच्या घेतल्यात आणि आलं लसणाची पेस्ट आहे. आता आपण सर्वप्रथम हे मोठे कांदे चि मोठे मोठे काप चिरून घेऊया आणि हे मोठे काप चिरून घेऊया आणि मग आपण ह्याच्यातच मिरच्या कापून घेऊया आणि ह्याच्यातच आपल्याला आलं लसणाची पेस्ट घालायची आणि हे दोन मिरच्या आता मिक्सर करून घेऊया. आता मी आल हे आपलं झालंय वाटण. आता आपण टमाटर आणि त्याच्यामध्ये जरासं जिरं घालूया आणि मग क्रश करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपलं टमाटो प्युरी तयार झाली आहे आणि आपलं कांद्याचं आणि हे आलं लसणाचे पेस्ट ह्याचं पण सारण तयार झालं आहे. आता दोन मोठे चमचे मी आहे ना हे लसणाची चटणी घेतली, म्हणजे ज्याच्यामध्ये खोब खोबरं आहे, लसूण आहे, ह्याचं एक लसणाची चटणी बनवली आहे, जी मी ह्याची रेसिपी मी जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी तुम्हाला व्हिडिओ अपलोड करून देईल. फक्त मला व्हिडिओ कमेंट्सद्वारा कळवा की तुम्हाला ही रेसिपी पाहिजे असेल तर मी ही करून ब सांगते तुम्हाला कशी करायची. तर ही लसणाची चटणी आहे. आणि आता हे मसाले, ह्याच्यामध्ये आपला कांदा लसूण मसाला मी दोन चमचे घेतले आणि एक चमची मोठी गरम मसाला घेतला आहे, एक अर्धी चमची पावभाजी मसाला, एक चमची छोले मसाला, एक चमची गरम मसाला, आणि अर्धी चमची पावभाजी मसाला, हळद घेतलं आहे आणि हे आमचूर पावडर आहे, बरोबर. हे सगळं मी मिक्स केलं आहे आणि हे आता आपल्याला वापरायचं आहे. तर एक आता गॅस चालू करा. आता गॅस चालू करा. गॅसवर कढई ठेवा. दोन चमचे मोठे तेल घालायचे. तेल गरम झालं, एक चमची राई घाला. राई तड तडतडली की आता याच्यामध्ये कढीपत्ता घाला. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आहे आणि पिंच हिंग घालायचे, छोटी चमची हिंग घालायचं. त्याच्यानंतर आपण जे सारण केलेलं ना ते घालायचं आहे. आता हे लाल होईस्तोवर भाजून घ्या. आता हे लसणाची चटणी आहे ना ती घालून घ्या. आता जी टोमॅटो प्युरी बनवली आहे ना ती घालून घ्या. आता जेव्हा टोमॅटो घालतो ना तेव्हा थोडीशी चवीनुसार जेवढं मीठ घातलं ना त्यातलं थोडंसं मीठ ह्याच्यात घालायचं, म्हणजे टमाटर चांगला शिजला जातो. आता चांगलं शिजलं. आता हे जे मसाले आहेत ना ते घालून घ्या आणि फिरवून घ्या. यावेळेस जराशी कोथिंबीर घाला आणि जे मिक्सरच्या भांड्यात जरासं उरलेलं असतं ना ते जरासं पाणी याच्यात घाला, म्हणजे आपली ग्रेव्ही जळणार नाही, त्याच्यातले मसाले जळणार नाही. तर चांगलं फिरवून घ्या. हे जरासं क्रश करून घ्या. तुमच्याकडे मॅशर असेल तर त्याच्याने तुम्ही क्रश करू शकता. मी हे ग्लासाच्या पाठीमागच्या भागाने मी क्रश करते. एकदम नरम नाही करायचं आपल्याला, जरासे वाटाणे दिसले पाहिजे, पण थोडंसं मॅश करून घ्या. आता आपली मसाले चांगले भाजले गेले. यावेळेस तुम्ही ही वाटाणे सगळे घाला आणि हे आता बाजूच्या गॅसवर आहे ना पाणी गरम करायला ठेवा.
कोथिंबीर पावडर घालायची एक चमची आणि कसुरी मेथी पावडर घालायची. हे झालं की चवीनुसार मीठ घालायचं. आता जे गरम पाणी केलं आहे ना ते याच्यात ओतून घ्या. आपल्याला रबरबीत पाहिजे, मग आपण एक ग्लासभर पाणी तेवढं घालायचं. झालंय. आता याला पाच मिनिटासाठी झाकून ठेवू. आता दुसऱ्या गॅसवर आहे ना आपण तेल गरम करून घेऊया आणि त्याच्यामध्ये जराशी हिंग घालायचं आणि आपलं लाल मिर्च पावडर घालायची आणि ती आपण हे उकळत आहे ना त्या स्टेटमध्ये घालायचं. आपली ही वाटाण्याची आमटी तयार झाली आहे. आणि लास्टला आपण एक चमची साखर घालायची. तर अशा प्रकारे आपली वाटाण्याची रबरबीत आमटी तयार झाली आहे. अशाच प्रकारे तुम्ही घरी करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट्सद्वारा कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
प्रकारे आपली आमटी तयार झाली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.